तो नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तुम्ही सगळे मजेत असाल. तर आजचा व्लॉग एकदम वेगळा आहे आणि व्लॉग पण खूप खूप म्हणजे एक महिना दिवसांनी पण नाही, महिन्यानंतर व्लॉग येतो आमचा, कारण की थोडे भेटणंच होत नव्हतं आणि भेटलो की मग व्लॉगसाठी कंटेंट वगैरे काय नसायचं, तर मग व्लॉग बनवायचं काय समजायचंच नाही.
खूप दिवसांनी येणार आहे.
म्हणून आज आहे थोडा गुढीपाडवा.
आणि आज आहे गुढीपाडवा, तर तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि
तुम्हाला नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्याचं जावो,
तर आता आपण चाललो आहे,
पैशाची भरभराट हो तुम्हाला पण आणि आम्हाला पण.
आमच्याकडे पैशाची भरभराट झाली म्हणून आम्ही आज दोन तीन गोष्टी, दोन आणि स्नेहाची मावशी येणार आहे आता मोबाईल घ्यायला, तर ते पण म्हणजे तीन चार गोष्टी काहीतरी आपल्याला करायच्या आहेत. तर आता आपण साईची वाट बघतोय, म्हणजे तो पण निघाला आहे. तर साई आणि अक्कू येतोय आणि आम्ही दोघं आहे. तर आता आपण मी लास्ट व्लॉगला बोललेलो का काहीतरी आम्ही नवीन करणार आहे, म्हणजे नवीन काहीतरी गोष्ट घेणार आहे.
ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहावा, नवीन नवीन गोष्टी दिसतील काय काय.
तर आता आम्ही त्याच्यासाठी चाललोय.
आमच्यासाठी नाही बट ठीक आहे.
आपलीच आहे पण ती, आपलाच नंबर आहे भाई.
हा म्हणजे आपल्याच ग्रुप मधला आहे पण
आणि नंबर पण आपलाच आहे भाई, 5753 एकच नंबर. तर आता तुम्हाला समजलं असेल काय आम्ही कशासाठी चाललोय. तर आता पुढे जाऊन आपण भेटू, तो येऊ दे पहिले.
चला.
तर आता आम्ही आलोय. आणि ह्यांचा काय भाई, हे लोक पहिलेच भाई. अक्कू आपली गाडी इथे लावली आणि इकडे चाललोय आपण गाडी घ्यायला पहिले. बघू साईचा खुशी काय असेल भाई. खूप मेहनत केली आम्ही, 1.5 महिना आधीच गाडी बुक केली भाई.
हा हा अक्कू नल्लेगिरी करायला लागलाय. तू कोणाकडे शिकला? हो, अरे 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 <laughs> गाणं बोल ना आता.
जाऊ दे.
आले तुफान किती गाणं बोल. हो ना. नवीन गाडी आणली आहे.
आणि गाडीवरती आपलं नाव आहे अमय परब भाई. ओके.
कसं वाटतंय तुला? काय दिल उडत चाललंय, हृदय उडत चाललंय, रडायला येत आहे? ओ हो.
दादा हे
फायनली नवीन गाडी आली आहे बिचाऱ्याची. भावा बोल ना, रडायला येत आहे तुला? साई रडायला येत आहे? रड ना थोडस, रड ना, बोल ना भावा, स्वतःच्या जीवावर.
काय रडायचं काय भाई, हसायचं. चावी घे साई.
जाऊ
ओ बाय, आधीच शायनिंग मारतोय.
त्या याच्यावर मिळेलच की 19 मे पर्यंत तुम्हाला कधी काय पाहिजे ते.
काय कसा वाटतंय नवीन गाडी?
हा,
ब्रो, कसं वाटतंय?
फिलिंग ढगात.
फिलिंग ढगात, डायलेक्ट ढगात.
हो हो हो, नंबर प्लेट 15 दिवसातच मिळणार तुम्हाला खाली.
थांब ना बाई, गॉगल रुक बाई.
हा हा, हो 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 हो, 15 दिवसात जरी 20 दिवसात जरी घेऊन गेला तरी चालते, कारण की नंबर प्लेट पडतो.
नाही रे, नल्लेगिरी मत कर, पहिला ऐसे निकाल. तो पण 50 वाला गॉगल आणलाय यार.
गिरगावमध्ये थांबलाय.
हा, पण
शायनिंग मारतोय.
ते पण ढापलाय बाई, गाडी स्वतःची घ्यायला आलाय आणि
बुकिंग म्हणजे तुम्ही या म्हणत बोला एकदा काय.
होय, तिकडे नाही बघणार आहे तो. फोटो ना येतो येतो गॉगल मस्त आहे.
हे चांगला आहे तो. तुला काय झालं मध्येच? हा भाई, नल्लेगिरी करायला शिकलाय. अक्कू, तुला कसं वाटतं आपल्या भावाने गाडी घेतली?
जाम बरं वाटतं. जाऊ दे, तो बघ तो
थांब जरा.
जाऊ दे, भिका मागायचा बिचारा इकडे तिकडे.
काय करतोय इथे, तो बघ काय करतोय.
आता ह्याला भिका मागायची गरज नाही. इथे बघ साई, आता तुला
साई घे ना, चावी घे ना साई, बस ना साई, चावी घे.
गॉगल गॉगल घालू का आम्ही?
भिका मागायची कुठे गरज नाही.
चांगला वाटतंय.
फायनली सुप्रीम TVS. हे गॉगल काढ आता, गॉगल काढ.
घेतली ना बाबा. चावी लाव गाडीला.
हीच चावी लाव गाडीला. आम्ही निघालो गाडी वगैरे घेऊन. तुम्ही बघितली असणार, साईने नवीन गाडी घेतली आणि पण अजून नंबर आला नाही. नंबर म्हणजे येणारच आहे, पण सध्या त्याला म्हणजे पाडवा होता म्हणून त्याने गाडी लवकर घेतला. साई
आता बिझी आहे, बिझी आहे.
आता बिझी आहे भाई तो, आता काय लक्ष देत नसतो. आता काय तो लक्ष देणार नाही, आता तो बिझी झालाय. ठीक आहे, जाऊ दे, बिचाऱ्याने घेतली. त्याला कधीपासून हवी होती, ह्याच्या त्याच्याकडे मागायचा पण कोण नाही द्यायचा, म्हणून तो त्यांनी खूप मनावर घेतला आणि गाडी घेतली. बरोबर ना साई? आपण ह्याच्या त्याच्याकडे मागायचं, कोण द्यायचं नाही भाई, म्हणून. आणि आता म्हणून स्वतःनी गाडी घेतली, मनावर घेतलं की मला गाडी कोण देत नाही. जाऊ दे साई.
आता आपल्याला पुढचं सक्सेस माहित आहे ना, बैल लेंगे.
साई, सबका दिन आता है, मालूम है ना?
आता आम्ही बैल घेणार बोल.
हा, यांना जाऊ दे.
बघ एवढं सांग.
<laughs> खुश आहे भाई, जाऊ दे, खुश आहे बिचारा, असू दे असंच. आता भेटू. आता बहुतेक गेलो तर 12 वेळेला जाऊ बहुतेक, अजून कन्फर्म नाही आहे.
ती बोलली नंबर प्लेट भेटू शकतो, लावायचा. जाऊ दे, उद्या मी लावून टाकतो त्याला.
आणि नंतर मग तिथून मग डीमार्टला जायचं आहे आमचं. आम्ही जाणार आहे कुठेतरी, मला माहिती असेलच. तर त्याचं सगळं सामान वगैरे आणायला जायचं आहे, तर भेटू पुढे जाऊन.
तर लिंब ठेव.
लाईट आहे तुझ्या.
नाही, आता नारळ घे.
नाही, तो तो
नारळ तो कोण
लिंबू असा पायाखाली राहून गाडी पुढे.
मंत्र विंत्र बोलतोय आई भाई बोल.
हो ना.
काकी आलात कामावर ना भाई. क्या मर्द बनेगा तू, एक ही मारने का.
अरे जोरात आपट. ई उलटा.
ए असा नाही फोडायचा.
हा, जोरात आपट, जोरात आपट. अरे अरे असा घे आणि असा आपट.
अरे असा काय, एकदाच मार ना जोरात, एकदाच मार जोरात.
तुला काय ते घरी बसवताना नाही येत,
हा अजून जोरात तसा, अजून जोरात तसा.
कुठून आणलाय?
नारळाची चुकी नाही, तुझी चुकी आहे, तू बरोबर नाही मारत आहे.
तुला फोडता नाही येते भाई.
हा फुटला.
तेच तुला फोडता नाही येत.
हा, आता कसा फुटला?
काय वाटतं? हा
चालतो चालतो.
मोबाईलला तुझ्या चार्जिंग शायनिंग मारते. मोबाईलला 11% चार्जिंग.
माझ्या 13% चार्जिंग. तर आता आम्ही TV घ्यायला आलोय, बघू TV घेऊन नंतर भेटू. इथे गर्दी बघा.
नाही ती मुंबई.
मुंबई लोक.
आता वाजले 10, 10:15 आणि लोक झोपतात जेवून आणि आम्ही चाललोय डीमार्टला शॉपिंग करायला. खाऊन पिऊन झालं एकदम पद्धतशीर मोमोज वगैरे. तर खूप लेट झाला. अक्कूसाठी थांबलो होतो. अक्कू खूप टाइमपास करत होता, त्याच्यासाठी थांबलो होतो. तर आता निघालोय आणि एक गोष्ट त्याला आणायला सांगितलेली, तो आता इथे आल्यावर बोलतो मी नाही आणलाय म्हणून. आता ते परत आम्हाला आणायला जायला लागेल, त्याच्यानंतर आम्हाला जायला लागेल. भेटू तुम्हाला डीमार्टला जाऊन आता.
आपण TV का घेतो? त्यात मला बसून दे ना स्नेहा, स्नेहा यामध्ये बसून दे ना.
कशात बस
अमय धक्का दे ना, अमय धक्का दे ना. नीट पकड, नीट पकड.
नल्लेगिरी चालू आहे. बसणार रेड्या.
तुटेल भाई, पाडू नको पुढे.
शिया नको काय
भाई, अरे अरे
नको, तो टाइमपास चालू आहे फालतूचा. आता आम्ही आलोय, 10:30 वाजले, डीमार्टला पोहोचलोय. आता पटापट पटापट सामान घेऊन मला जायचंय घरी.
भाई, मैं देखो कपड़ा देखो, गरीब गरीब ए गरीब
मला जायचंय घरी. ह्याला झालेत चोळण्या.
भाई.
विषय झाड केलाय साई.
हॅलो,
एवढा घेते पण
ही बघा, ही भैया,
काय
ही भैयाने बघा इथं
डाळ भात घेते बाई इथे डीमार्टला. इथं तिचा कचरा करते मुंबईवाल्यांचा.
आले वाकोल्यावरून आणि इथे इथे इज्जतीचा कचरा करते. जाते एकविरायला आणि इथे घ्यायला आले दाल चावल. हे बघा, हे बघा, डाळ घेतलाय आणि इथे तांदूळ घेतलाय.
आमच्या इथे असं ना, आमच्याकडे पॅकिंग अडकलं
काय बोलायचं आता, पापड घेते.
चालून जात.
ए नक्की तुम्ही चाललेत फार्म हाऊसला चाललेत का घरी बनवणार आहे?
आम्ही चाललोय एकविरेला.
स्नेहाने पापड खिशातनं चोरून आणले, पापड डीमार्ट मधनं.
बू दीदीनी दीदी दीदीनी हे बघा कॅडबरी पण
हे चोरी केलेलं आहे.
कॅडबऱ्या पण चोरल्या ते बघा.
चोरले. स्टार्टिंग हिनी केलंय.
हे सांगतो मी.
एक तोंड जास्तच गोड झालं दीदी.
हे बघा, मला स्नॅकर दीदीने दिलाय.
हे माझी ती त्याला कुठे देते
चोरी कोणी केला माहितीये का? आमची दीदीने मला दिलाय. बाकीचा हिने चोरी केलाय का?
हट.
ही चोर आहे.
मी नाही काय केलंय, मी नाही काय
भाई
हे बघा,
चोरलं.
हीच चोर आहे
हे बघा,
काहीच बघू शकता नल्लेगिरी कशी चालू आहे याच्यात. लोकांनी घरी यूज करायला हँड वॉश घेतल्याने दोघं चोरी करणार एक्सपर्ट. बघा बघा चोर बघा, चोर बघा. आणि हे अक्कूच आहे. आई शपथ.
हे काय विषय आहे?
भाई, पूर्ण घेऊन जाईल मी.
पडलं.
ती वेस्ट केलीस तर बघ तू.
आई
घेऊन जा.
लोडच घेत नाही, लोडच घेत नाही बाई, बाई लोडच घेत नाही.
तुझे ना हे पंकज, हे मला धक्का मार ना. हे दीदी मला धक्का मार.
मला पाणी प्यायचं.
ती दीदी कुठे गेली?
हिला काय आलं?
मला मला
दीदीला घेऊ का मी? दीदीला मी पकडतो.
घे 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 ना, घे ना, घे ना, घे ना.
चलो चलो. हा
हा हिला
दीदीला पकडतो, तुम्ही टाका.
लागतोय मेटल पाठीला घासतोय.
मग गप्प परे जा ना.
अरे का पण?
सर्वांना सर्वांना
तुम्ही तुमच्या मर्जीने गेला, आम्ही तुम्हाला बोलो बसा बसा बसा.
पण आता बसायला पाहिजे.
आता बसा ना तुम्ही, आता तुम्हाला आमच्या मदतीने बसवायचं.
थांब, मी पाय वर करतो.
अच्छा का?
टाकीला आहे, टाक ना. न्या, न्या, टाक याच्यात.
हे चला ना, जेवायला पण जायचं. आणि काय तिची बुर्र
जा. पॅक केली बाईला.
पिंजऱ्यात, वाघाला पिंजऱ्यात टाकलंय.
आता हिला लात मारता आम्ही टोचून देवा का हिला.
चला आपण इथे इज्जतीत जा आपोआप. अच्छा आडवा कर, आडवा कर.
उलटी जाईल ती डायरेक्ट.
असू दे, असू दे.
हा म्हणून तिला बोलव नीट नीट नीट
मग तिला दिसते दीदी.
नीट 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 बोलव म्हणजे.
चल आपोआप जा, आपोआप जा, आपोआप जा.
हे बघ आपोआप जा, नाहीतर मी टाकलं जबरदस्ती बघ.
निशाला पण बसवा आधी, बसवा
हा बसवतो, बसवतो. तू पहिला बसव,
पहिला तुझा नाही
आधी,
तू पहिला बस, तिला बसवतो.
एक एक आणि एक एक आणि नाही एक एक आणि.
तिला बसवा आधी, तिला बसवा, मी स्वतःहून बसेन.
तिला आधी. ए गाडी गाडी.
आम्ही गाडी बाजूला कर.
थांब थांब थांब, अरे पाय चप्पल तुझं.
नाही पहा चप्पल.
अरे खरंच खरंच थांब.
हा मागे घे, हा कम.